तर आयुर्वेदामध्ये, योगामध्ये स्पष्ट सांगितले की सहा प्रकारचे रस आहेत: मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. म्हणजे गोड, आंबट, खारट, कडू, तिखट, तुरट. तुरट रस तर आपल्याला आवडत नाही, कडू आपण बघत नाही, गोड आणि आंबट जास्त खातो. मग त्या संबंधी आजार तुम्हाला वाढताना दिसत आहेत. गोड आणि आंबटचेच आजार आहेत. मोटापा, डायबिटीस, यंग ओबेसिटी जी आता भारतात वाढते की तरुण मुलं कमी वयामध्ये जे जाड होत आहेत. आहाराचं सेवन, मग इथं या पूर्ण पुन्हा रसच नाही त्या खाण्यातले, आपल्या खाण्याच्या पद्धत चुकीच्या आहे. जसं मी आता विचारलं की आपण जेवण केलं पण आपण व्यायाम नाही केला, म्हणजे व्यायाम केल्याशिवाय जेवण करू नये हा एक नियम आहे. पुन्हा जेवण करायच्या पद्धती, मग आपल्या सेंटरला किंवा जेव्हा मी ऑनलाईन रुग्णांना ट्रीटमेंट देतो तर आम्ही त्यांच्या डाएटमध्ये खूप मोठा बदल करतो. आदर्श खूप असं भयानक डाएट तो नसतो, फ्रेंडली असतो, लोक सहज खातात. आणि असे मायक्रो मायक्रो बदल आपण जर करत गेलो शरीरापासून आत्म्यापर्यंत, तर पेशंटचं मूळ कारण सापडतं.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.